मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादेवराव महाडिकांनी शब्द दिला असून kolhapur जिल्ह्यातील महायुतीच्या दोन्ही जागा निवडणूक येण्यासाठी आपण 100% प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. त्या दृष्टीने ichalkaranji, hatkanagale, पेठवडगाव, kolhapur शहरासह kolhapur दक्षिण तसेच hatkanagale मतदारसंघात येणारे सांगली जिल्ह्यातील मतदारसंघ या ठिकाणी mahadevrao mahadik, सम्राट महाडिक यांनी चांगलीच ताकद लावल्याचे दिसून येत आहे. कोल्हापूरसह सांगली जिल्ह्यामध्ये महाडिकांच्या कार्यकर्त्यांचे मोठे जाळे आहे. गोकुळ दूध संघ, राजाराम साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी केलेले कार्य आणि आमदारकीच्या काळात केलेली विकासकामे यामुळे महाडिकांना मानणारा जिल्ह्यात मोठा गट आहे. mahadevrao mahadik प्रत्यक्ष प्रचारात दिसत नसले तरी अप्रत्यक्षपणे पडद्यामागून हालचाली वाढल्या असल्याचे दिसून येत आहे. महिला आघाडीच्या नेत्या shoumika mahadik, माजी आमदार अमल महाडिक, खासदार dhananjay mahadik यांच्याबरोबरच mahadevrao mahadik यांनी आपली स्वतंत्र ताकद दोन्ही उमेदवारांसाठी पणाला लावली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.